इटाखोली, अश्वक्लांत आणि गुवाहाटी या त्रिकोणात ही लढाई झाली. हिला म्हणतात सराई घाटची लढाई. शिवाजी थ्रू आसामीज डॉक्युमेंट्स या लेखातून आणि Lachit Borphukan and his times या ग्रंथातनं ही माहिती सूर्यकुमार भुईया यांनी प्रसिद्ध केलेली आहे. औरंगजेबाच्या डोळ्यासमोर हे सारे प्रसंग आले असतील आणि पकडलेले, पायात गळ्यात खोडा घातलेले संभाजीराजे त्यावेळी औरंगजेबाच्या समोर उभे होते. संभाजीराजांवर औरंगजेबाचा राग काही वेगळाच होता, त्याला कारणही तसंच होतं. संभाजीराजांनी तळकोकणातल्या सर्व मशिदी आणि मकबरे पाडलेले होते. ही माहिती तरी आहे का कोणाला? ही माहिती औरंगजेबाच्या कागदपत्रातच आलेली आहे. औरंगजेबाचा एक सुभेदार मातबर खान हा इसवी सन 1690 मध्ये कोकणात उतरला. त्याच्या पत्राचा संग्रह त्याचा लेखनिक जेठमल यानं करून ठेवलेला आहे. त्याला नाव दिलेलं आहे कारनामा, म्हणजे कर्तबगारी. यात 100 पत्र आहेत. तो म्हणतोय, संभा यानं धर्मद्वेषामुळं तळकोकणचे मदरसे आणि मशिदी उद्ध्वस्त केल्या. काफरानं सगळ्या मशिदी पाडून टाकल्या. मी माझ्या खर्चानं एक मशीद परत बांधली आहे. इथं मशिदी आणि मदरसा असणं योग्य आहे. संभाजी राजांच्या एकूण वर्तनाचा आणि कर्तृत्वाचा अंदाज येण्यासाठी हे पत्र पुरेसं आहे. फार महत्वाचं पत्र आहे. इराणच्या शहानं औरंगजेबाला एक पत्र पाठवलं होतं. त्यात त्यानं लिहिलं होतं, तुम्ही कसले आलमगीर, म्हणजे जगाला पकडणारे. तुम्ही फार फार तर पीदरगीर, म्हणजे बापाला पकडणार. अरे त्या साध्या डोंगरातल्या उंदराला शिवाजीला पकडून ठेवता आलं नाही तुम्हाला, आणि तुम्ही आलमगीर म्हणे. तर अशा औरंगजेबासमोर तख्ते कुल्ला चढवलेले संभाजीराजे उभे होते. त्यांचं काय करायचं हे औरंगजेबानं आधीच ठरवलेलं होतं. संभाजीराजांचे डोळे काढण्याचा हुकूम त्यानं दिला. काम लगेच पूर्ण करण्यात आलं. पण त्यांच्या मृत्यूसाठी औरंगजेबानं एक विशिष्ट दिवस योजून ठेवला होता. खरं तर अत्यंत क्रौर्याचा हा दिवस आहे. पण मृत्तिकेच्या शिपायात जसं शालिवाहनानं चैतन्य ओतलं, तद्वत थंडगार पडलेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत चैतन्य ओतणारा तो दिवस आहे. आपल्या पुढं काय वाढून ठेवलंय याची जाणीव करून देणारा तो दिवस आहे. संभाजीराजांचं आयुष्य हे असंच आहे. त्यांना आयुष्यात जिवंतपणी कधी यश मिळालंच नाही, पण त्यांच्या मृत्यूतच त्यांचं फार मोठं यश दडलेलं आहे. बेडरपणानं ते मृत्यूला सामोरे गेले. त्या मृत्यूनच या महाराष्ट्र भूमीत चैतन्यामृत शिंपलं. औरंगजेबानं फाल्गुनी अमावास्येचा दिन त्यांच्यासाठी योजून ठेवला होता. दुसऱ्या दिवशी असते वर्ष प्रतिपदा, नूतन शक संवत्सराचा प्रारंभ. या दिवशी आपण गुढ्या तोरणे उभारतो.
औरंगजेबानं हाच दिवस मुद्दामून राखून ठेवला होता. फाल्गुनी अमावास्येच्या त्या सायंकाळी संभाजी राजांना आणि कवी कलशाला वडू कोरेगावाच्या छावणीत आणण्यात आलं. औरंगजेबाच्या इशाऱ्यासरशी जल्लादांच्या तलवारी त्या दोघांवर कोसळल्या. त्यांच्या देहाचे तुकडे तुकडे करून ते कोल्हा कुत्र्यांना देण्यात आले. त्यांची मुंडकी मिरवण्यात आली. औरंगजेबाला म्हणायचं होतं, अरे उद्या तुम्ही गुढ्या उभारणार आहात ना, मग या तुमच्या राजाच्या मस्तकाच्याच गुढ्या उभारा. हे क्रौर पाहिल्यावर मग इथल्या जनतेच्या डोक्यात थोडा प्रकाश पडला. औरंगजेबाच्या धर्मच्छलाचा हा अनुभव घेतल्यावर आता आपण शांत बसलो तर आपली हीच गत होणार हे सगळ्यांना कळून चुकलं. हे कळल्यावर मग महाराष्ट्राच्या घराघरातनं एक एक तलवार बाहेर पडली. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण घरटी एक एक तलवार निघून त्यांनी मग आपल्या स्वराज्याचं, स्वातंत्र्याचं रक्षण केलं. औरंगजेबाच्या विरुद्ध झुंजून आपल्या धर्माचं रक्षण केलं. देवांचं, देवालयांचं आणि स्वधर्माचं रक्षण या साध्या सुध्या लोकांनी केलं. केवळ एका प्रसंगानं लोकांना ते कळून आलं. यावेळी जर आपण काही केलंच नाही तर आपली गत अशीच होणार याची जाणीव झाल्यावर लोक लढले. औरंगजेबाच्या अधर्म वेडाविरुद्ध लढले, प्राण पणाला लावून लढले. पण त्यातही काही लोक वेगळे होतेच. एक विलक्षण वेगळं उदाहरण देतो. हा नेतोजी पालकर आहे ना, औरंगजेबानं याला पकडून मुसलमान केला होता. मुहम्मद मुर्शिद कुली खान असं त्याचं नाव ठेवण्यात आलेलं होतं. काबूल कंदाहारच्या तिकडं हा लढत होता. तिथून पळून हा परत आला. याची शुद्धी करण्यात आली. हाच नेतोजी संभाजी राजांच्या मृत्यूनंतर परत औरंगजेबाला सामील झाला. एवढंच नव्हे तर तो बहुधा परत मुसलमानही झाला. शिवाजी राजांनी इंदापूरच्या मशिदींची बंद केलेली वतनं या नेतोजीनं परत चालू केली. वतनासाठी लोकांनी काय काय केलं याची उदाहरणं आहेत. खूप लोक त्यासाठी औरंगजेबाला सामील झाले, पण तरी खूप लोक त्याच्या विरुद्ध लढले. त्यांनी किल्ले लढवले. परिस्थिती अशी झाली की औरंगजेबाविरुद्ध मराठे किल्ला लढवीत. वरचा दारुगोळा सामान सुमान संपलं की बोलणी करून मुघलांकडून पैसे घेऊन तो किल्ला त्यांना देत. मुघल मग तो किल्ला बांधून काढीत. वर तोफा, दारुगोळा, सामान सुमान चढवत. त्याला जकीरा म्हणत. असा किल्ला एकदा सगळा सजला की कुठल्या तरी कड्यावरून काळ्या कभिन्न रात्री मराठे किल्ल्यावर चढत आणि तो जिंकून घेत. 26 वर्ष आपला हा धंदा असाच चाललेला होता. औरंगजेब मराठ्यांच्या या अशा किमयेनं जेरीला आला, गलितगात्र झाला. शेवटी याच भूमीवर 20 फेब्रुवारी 1707 रोजी तो मृत्यू पावला. आपणच मग त्याला 6 फूट बाय 2 फुटाची जागा दिली. हा शेवटचा आसरा त्याला आपणच दिलाय. या माणसाचं धर्मवेड आयुष्यभर चाललं होतं. त्याच्या विरुद्ध संभाजीसारखा तरणाबाण माणूस उभा राहिला हे सांगायला मला अभिमान वाटतो.
संभाजी राजांनी रामसिंग कछवाला लिहिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. त्यात संभाजीराजे म्हणतायत, त्या यवनाधमाला म्हणजे औरंगजेबाला सांप्रत असं वाटू लागलं आहे की आम्ही हिंदू तत्वशून्य झालो आहोत. आम्हाला धर्माचा काही अभिमान राहिलेलाच नाही. बादशाहची वागणूक यापुढे आम्हाला सहन होणार नाही. आम्ही क्षत्रिय आहोत. आमच्या धर्माला कमीपणा आणणारी कोणतीही गोष्ट आम्ही मान्य करणार नाही. वेद, श्रुती, स्मृती इत्यादींनी धर्म आणि जाती यांच्या संबंधीची कर्तव्य नेमून दिलेली आहेत. त्याची पायमल्ली झालेली आम्हाला सहन होणार नाही. आमचा धर्म आम्ही टाकू शकत नाही. त्या दुष्ट यवनांशी युद्ध करण्यात आम्ही आमची संपत्ती, आमचा देश, आमचे दुर्ग, सारांश आमचं सर्व काही पणास लावायला तयार आहोत. त्या यवनाधमाला पकडून कारागृहात टाकणं शक्य आहे. मग आपल्या देवतांची पुनर्स्थापना करून धर्मकर्मे निर्विघ्नपणे पार पडतील अशी व्यवस्था करता येईल. दुर्दैवानं रामसिंग कछवानं संभाजी राजांना या कार्यात साथ दिली नाही. पण संभाजी राजांच्या या कृत्यांनी आणि विशेषतः मृत्यूनं इथल्या लोकांना कर्तव्याची जाणीव करून दिली हे निश्चित. पुढे पेशव्यांनी देखील हेच केलं. पेशव्यांना आज लोक शिव्या घालतात. त्यांच्या काळात स्वराज्य गेलं म्हणून शिव्या घालतात. पण पेशव्यांच्या वेळेला उभा हिंदुस्तान इंग्रजांनी गिळला होता आणि समस्त राजे रजवाड्यात शेवटी इंग्रजांना शरण जाणारा पेशवा होता याची कल्पना लोकांना नाही. नानासाहेब पेशव्यांच्या पत्रातली वाक्य मोठी गमतीदार आहेत. ते एका पत्रात लिहित आहेत, अरे आम्हाला गनीम म्हणताना आम्ही गनीम तो शिवाजी महाराजांचे शिष्य आहोत. नानासाहेबांनी सुद्धा शिवाजी राजांच्या पावलावर पाऊल टाकून चालण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याच कारकिर्दीत सिंधूपासून बंगालच्या उपसागरापर्यंतचा प्रदेश काबीज करण्याचं शिवाजी महाराजांचं स्वप्न पुरं झालं. रघुजी भोसल्याच्या फौजा बंगालपर्यंत पोहोचल्या आणि इकडे इसवी सन 1758 मध्ये सिंधू नदी ओलांडून पार पेशावर खैबर खिंडीपर्यंत मराठी सैन्यानं धडक मारली. या नानासाहेब पेशव्यांनी नाशकाच्या सुंदर नारायणाच्या देवळाची मशीद झालेली असताना लोकांच्या सांगण्यावरून धन आणि संरक्षण देऊन तिथं परत देऊळ उभारलं. अशी ही शहाजी राजांच्या पासूनची परंपरा आहे. शिवाजी राजा त्यातला एक महत्वाचा दुवा आहे. भूषणाचा एक छंद सांगतो. पैज प्रतिपाल भूमी भार को हमाल चहु चक्क को अमाल भयो दंडक जहान को, साहिन को साल भयो ज्वाल को जवाल भयो हर को कृपाल भयो हार के विधान को, वीर ख्याल शिव राय भुव पाल तुव हाथ को बिसाल भयो भूषण बखान को, तेरो करवाल भयो दख्खन की ढाल भयो हिंदू को दीवार भयो काल तुर कान को, काल तुर कान को. म्हणजे शिवाजी राजांची तलवार ही दख्खनची ढाल होऊन राहिली आहे, हिंदूंचं ती रक्षण करीत आहे आणि तुर्कांचा ती काळ बनलेली आहे, असं भूषणानं इथं म्हटलेलं आहे.